आज सिल्लोड शहर आणि सिल्लोड उपविभाग पोलीस दलामार्फत माननीय SP sir यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मौलाना आणि प्रतिष्ठित मंडळी यांची शांतता बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये सर्व समाज बांधव आणि सर्व नागरिकांना असं सूचना करण्यात येत आहे की सोशल मीडियाचा वापर करत असताना त्याचा कुठेही दुसऱ्या धर्मियांचा, दुसऱ्या वर्गाचा, त्यांच्या भावना दुखावतील अशा पद्धतीच्या पोस्ट फेसबुक, इंस्टाग्राम किंवा ट्विटरवरती टाकू नये. अन्यथा त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याच्या मार्फतीनं करणार आहे. आपलं सिल्लोड शहर आणि सर्व आजूबाजूचा परिसर हा शांतताप्रिय आहे आणि ही शांतता कायम ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. याच्यामध्ये सर्वांचंच सहकार्य अपेक्षित आहे आणि कुठेही काही जर आपल्याला काही वाटत असेल तर त्याची माहिती तुम्ही पोलीस स्टेशनला द्या. पोलीस त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करेल आणि कुठेही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही. ही जशी पोलिसांची जबाबदारी आहे तशी सर्वसामान्य नागरिकांची पण आहे, असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद.